Amravati शहरात चौदा फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे निमित्त वातावरण तापलेले पाहायला मिळाले. पुलवामा हल्ल्याचा काळा दिवस असल्याचे सांगत बजरंग दल आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांनी पाश्चिमात्य संस्कृतीच्या विरोधात भूमिका घेतली. शहरातील ऑक्सिजन पार्कसह विविध बगीचामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावत पाळत ठेवली आहे. या दरम्यान ऑक्सिजन पार्क परिसरात बजरंग दलाचे कार्यकर्ते दाखल होताच महिला सेलच्या पोलीस निरीक्षक दीप्ती ब्राह्मणे या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी पोहोचल्या. कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये असा थेट इशारा त्यांनी दिला. व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यास विरोध नसला तरी अश्लील कृत्य आणि गैरप्रकार सहन केले जाणार नाहीत असेही त्यांनी स्पष्ट केले. अल्पवयीन तरुण तरुणीवर विशेष लक्ष ठेवण्यात येत असून शहरातील ठिकठिकाणी दामिनी पथक तैनात करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर शहरात तणावपूर्ण नियंत्रणात परिस्थिती असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
पोलिसांचा बंदोबस्त आहे, तर काय आपण ठिकाणी बंदोबस्त लावलेले आहेत आणि काय संदेश द्यायला आपण?
हो, आपण बंदोबस्त वगैरे व्यवस्थित लावलेला आहे. दामिनी पथकच्या मार्फत आपण पेट्रोलिंग करतोय. पोलीस स्टेशनच्या अनुषंगाने सुद्धा आपण बंदोबस्त लावला आहे. मला सर्वांना फक्त हेच सांगायचं आहे की व्हॅलेंटाईन डे आपण या, या गोष्टीचा विचार करत असताना कुठेही अश्लीलता तिथे येऊ नये. आपण प्रेमाचं प्रदर्शन करा किंवा जे काही आहे युवा पिढीला आपण ते त्यांना तो अधिकार आहेच, पण कुठेही अल्पवयीन मुलांनी त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होता कामा नये. अठराच्या आतील मुलांना मुलींना मला हे सांगायचं आहे की तुम्ही तिथे इन्व्हॉल्व्ह होऊ नका. दुसरं असं आहे की पब्लिक प्लेसमध्ये असतील तर त्याची तुम्हाला थोडीशी गरिमा मेंटेन करावी लागेल. तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चुकीचे बर्ताव असेल किंवा अश्लील चाळे असेल फॉर that sake की ते तुम्हाला करता येणार नाही, तो कायदेशीर गुन्हा ठरतो. त्यामुळे तुम्ही हा आणि मला बाकी लोकांना पण हे सांगायचं आहे किंवा जे या गोष्टीला विरोधही करत असतील तर एक आपल्याला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, त्या अनुषंगाने आपण त्यांना त्यांना अभिव्यक्त होऊ द्यावं लागेल. पण ऑफकोर्स अश्लील चाळे करताना सार्वजनिक ठिकाणी जर मिळून आले तर त्यांच्यावर कारवाई आपण करणार आहे. मी दीप्ती ब्राह्मणे, महिला सेल इथे पोलीस निरीक्षक आहे. माझ्या महिला सेल अंतर्गत दामिनी आहेत आणि त्या पेट्रोलिंग सतत करत आहेत. जिथे कुठे अशा पद्धतीचे जर प्रकार घडून येत असतील की बाई एखाद्या गार्डनमध्ये असेल किंवा मालटेकडीवर किंवा इतर कुठेही निर्जन स्थळी या मुलं मुली मिळून जर अश्लील चाळे जर त्यांचा जर करण्याचा विचार असेल तर त्यांना आपण टोकणार आहे, त्यांना आपण हुसकावून लावणार आहे आणि त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहे.
दामिनी पथकाचे कोणकोणत्या ठिकाणी स्पॉटवर आपण ड्युटी लावलेली आहे?
दामिनी ज्या टू व्हीलरवरती पेट्रोलिंग, दहा आपल्या गाड्या आहेत टू व्हीलर गाड्या दामिनी, त्यावर पेट्रोलिंग करतात. पोलीस स्टेशन आपले पाच जे महत्त्वाचे पोलीस स्टेशन्स आहेत तर त्या परिसरात कंटिन्युअस पेट्रोलिंग आहे. त्यानंतर एक सेकंड दामिनी व्हॅन आहे आपल्याकडे गुल गुलाबी कलरची, ती पण सतत पेट्रोलिंगमध्ये असते आणि त्या जिथे गर्दीची ठिकाण आहे तिथे आहेत किंवा चिडीमारी जरी काही मुलं करत असतील किंवा एकतर्फी प्रेमातून जर काही मुलांचा करण्याचा जर विषय असेल तर त्या सर्व ठिकाणी आपण त्यांना आळा घालण्याचा, प्रतिबंध करण्याचा प्रयत्न आजच्या दिवशी करणार आहे.
जय श्रीराम. मैं त्रिदेव ढेंडवाल, बजरंग दल महानगर संयोजक अमरावती. पुलवामा में हुए आतंकवादी हमले के अंदर शहीद हुए सैनिकों को भावपूर्ण श्रद्धांजलि पहले तो। और आज के चौदह दिन चौदह तारीख को वैलेंटाइन डे के दिन विश्व हिंदू परिषद बजरंग दल की ओर से पूरे अमरावती शहर में कैफे व गार्डन में जहाँ जहाँ कपल्स आ रहे हैं, उन पे निगरानी रखते हुए पूरा बजरंग दल की टीम के साथ में आज हम ऑक्सीजन पार्क में आकर यहाँ की पहा- निगरा- निगरानी के तौर पर वो किए, निरीक्षण किए, विरोध किया, व्हॅलेंटाईन डे का विरोध करते हैं. जय श्रीराम.